नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं महाकुंभमेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीत अनेक जणांचा मृत्यू झाल्याच्या घटनेवरून आज संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये प्रचंड गदारोळ झाला. महाकुंभ व्यवस्थापनात ढिसाळपणा झाल्याचा आरोप करत लोकसभेत विरोधी पक्ष सदस्यांनी घोषणाबाजी केली. राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दलच्या आभार प्रस्तावावर दोन्ही सभागृहांमध्ये चर्चा होत आहे. त्रिभुवन सहकारी विद्यापीठ विधेयक दोन हजार पंचवीस आज लोकसभेत सादर करण्यात आलं. गुजरातमध्ये आणंद इथं हे विद्यापीठ स्थापन होणार असून सहकारातून समृद्धी हे उद्दिष्ट गाठण्याच्या हेतूने व्यवस्थापकीय आणि तांत्रिक शिक्षण तिथे दिलं जाईल. केंद्रीय सहकार राज्यमंत्री कृष्णपाल गुर्जर यांनी विधेयक सभागृहात सादर केलं. दिल्ली विधानसभा निवडणूक तसंच उत्तर प्रदेश आणि तामिळनाडूतल्या पोटनिवडणुकीसाठी मतदानाच्या दिवशी मतदानोत्तर चाचणीवर केंद्रीय निवडणूक आयोगाने बंदी घातली आहे. त्याचप्रमाणे मतदानापूर्वी अठ्ठेचाळीस तास प्रसारमाध्यमांना कोणत्याही प्रकारचे ओपिनियन पोल प्रसिद्ध करता येणार नाहीत. बुधवारी होणाऱ्या या निवडणुकांसाठी प्रचाराची मुदत आज संध्याकाळी संपत आहे. सलग दुसऱ्यांदा एकोणीस वर्षांखालील टी ट्वेंटी विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय महिला क्रिकेट संघाला भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआयने पाच कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं आहे. अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA तेरा सुवर्णपदकांसह तिसऱ्या स्थानावर आहे. मात्र पंचवीस रौप्य आणि सतरा कांस्य पदकं जिंकून MAHARASHTRA ने सर्वाधिक चोपन्न पदकं जिंकली आहेत. MUMBAI शेअर बाजारात आज निरुत्साहाचं वातावरण दिसून आलं. दिवसभरात निर्देशांकात मोठी पडझड होऊन तो दिवस अखेर तीनशे एकोणीस अंकांच्या घसरणीसह सत्याहत्तर हजार एकशे शहाऐंशी अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी एकशे बावीस अंकांनी खाली येऊन तेवीस हजार तीनशे एकोणसाठ अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. MUMBAI आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूयात संध्याकाळी सात वाजता.